महाराष्ट्राला दिल्लीकडून होणारा दगा हा नवा नाही तोच इतिहास आता सांगून आलेलो आहे संगमनेरामध्ये आणि याच पद्धतीनं हा दगा आहे आणि नक्कीच जनता या संदर्भात योग्य तो न्याय देईल आणि या पद्धतीनं जर गोष्टी खडत राहिल्या तर एकूणच लोकशाही प्रणालीवरच एक प्रश्नचिन्ह निर्माण करणारा हा खरंतर निर्णय दुर्दैवी निर्णय एक मोड सॉपरंडी आहे महाराष्ट्रातले जे प्रादेशिक पक्ष आहेत ते महाराष्ट्राच्या प्रश्नांसाठी महाराष्ट्राच्या हितासाठी भांडू शकतात हे मोडीच कारण आज तुम्ही बघत असाल तर दिल्लीमध्ये महाराष्ट्राच्या वाटेचं जेव्हा हिरावलं जातं तेव्हा कोणीही चकार शब्द काढत नाही या पद्धतीने मांडली करून घेणं हे आता दिल्लीच्या सरकारचं हे काम चालू आहे आणि या पद्धतीच्या निर्णयानंतर महाराष्ट्राचे प्रश्न मांडण्यासाठी प्रादेशिक पक्ष राहू नयेत ही आता सत्तेत असलेल्या पक्षाची केंद्रातल्या पक्षाची ही भूमिका आहे आणि या पद्धतीनं जर असे निर्णय झाले तर प्रादेशिक पक्ष प्रादेशिकात स्थिती राहणार नाही महाराष्ट्र आणि महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकार सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका